मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे अं, काल आपण आहे ना चिंबोरे पकडायला गेलो, त्या व्हिडिओ वगैरे बनवायला नव्हतं गेलो. आज बोललो चिंबोरे पकडायला जाऊ, मुंबईला द्यायचं होतं एकाला. तर आमच्या समोरूनच ते अं, म्हणजे काका गेले आमच्या समोरूनच. ते बोलतात की वाडीमधून जाऊन येतोय, फणस वगैरे आहेत ते काढून घेऊन येतोय, असे बोलून गेले. तर आणि बहुतेक आहे ना संध्याकाळ झालेली, म्हणजे सहा साडेसहाचा टाइम होता आणि कोनगावरती बसलेला. ते त्यांच्या लक्षात होतं की नाही ते पण नाही माहिती, पण वरती कोनगा बसलेला. आणि तो कोनगा आहे ना मित्रांनो, अं, त्यांच्या एवढ्या मधमाशा चावल्या ना, म्हणजे झाडावरती चढले तशा एवढ्या मधमाशा चावल्या ना, भरपूर मधमाशा चावल्या. तर जोरात जोरात आम्हाला बरोबर आहे ना कालोख व्हायच्या टायमाला जोरात जोरात आवाज यायला लागला तिकडून. तेव्हा मी धाव धावत गेलो, तेव्हा मी तेव्हा मी तिथून धावत गेलो, बघतोय तर हे पूर्ण बेशुद्ध पडलेले, नदीमध्येच पडलेले ते पण. मग पटकन गेलो, त्यांना उचलला तिथून. आणि ती जागा एवढी अडचणीतली होती ना, ती नदीतली एकदम बेकार जागा होती. तिथून त्यांना उचलून वरती घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर त्यांच्या घरी कॉन्टॅक्ट केला, म्हणजे इकडून त्यांच्या घरातला कॉन्टॅक्ट नंबर पण नव्हता. आणि तिथून गाव आहे ना कमीत कमी तीन किलोमीटरवरती होता. जर चालत आपण त्यांना न्यायला असता उचलून, तरी पण कसा पण करून अं, अर्धा तास गेला असता आपण. आणि एवढी अडचणीतली जागा होती ना, भरपूर अडचणीतली जागा होती. त्याच्यानंतर मग दोन तीन पोरं आली, सगळ्या मिळून आहे ना त्यांना दवाखान्यामध्ये न्यायला. आणि दवाखान्यात म्हणजे व्हिडिओ बनवायचं कारण मित्रांनो काय माहिती आहे, जर आता कुठे जात असाल तर भरपूर सावधानी जा, कारण ह्या टायमाला मधमाशा आहेत ना भरपूर हे असतात, गाभणी असतात, त्याच्यामुळं चावल्या तर भरपूर वेदना होतात आणि जास्त माणसाला तो वीज चढतो. त्याच्यामुळे ह्या टायमाला तरी भरपूर सावध राहा कुठे जात असाल तर. तर बघा ही व्हिडिओ नक्की. लय डेंजर सीन झालाय, लय डेंजर सीन झालाय मित्रांनो. म्हणजे तिकडे आपल्यासोबत जी माणसं होती ना तिकडे काहीतरी सीन झालाय. मला वाटतं मास्क चावल्या जोरात, मध काढा गेलेलं त्यांच्या.
लगेच लाईट बंद करा.
मासे जाम चावले पायाला, या काय कसू पण आहेत बघा, जाम
हो, जाम कसं ते.
जाम कसू आहेत. वरती घे फक्त. मधमाशा जामच चावल्या. गाड्या टाकत होतो आम्ही, आम्हाला आवाज येत होता ना तिथं थोडा थोडा.
मी हात मारत होतो,
तर मी लोक हा कुवा करायला कोणतरी हाय वर काय असं वाटत.
तुम्ही बरं ते जवळ होतो.
थांब थांब, आता वरती कसा जाशील?
पटाकते हात.
डोक्याला हात घ्या दोघांनी, डोक्याला हात घ्या. सगळी का चावल्यात पायाला ना, हाताला जाम चावल्यात.
जाम चालू आहे बघ, कसं बे या बघ.
हाताला आणि तोंडाला चावले.
पायाला कसं बघ, घे, असू दे, घे.
अरे.
हे एक काम कर तसा. अरे आवड्या, हे साहिल हात घाल खालून, साहिल हात घाल
चावलं जाम तोंडाला.
हा
हे बघ.
खालून, हात घाल, हात खालून हात.
खाली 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 हात
दे, हात दे, हात दे.
चल हाताच्या खाली डोका आहे ना, हा बघ.
इथे इथे खाली, हाताच्या खाली, हाताच्या खाली, त्यांच्या त्यांच्या हाताच्या खाली, त्यांच्या हाताच्या खाली, त्यांच्या हाताच्या खाली, इकडे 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 हा इकडे खाली,
हा घे.
मग इथनं चढताना नाही चिकणार नाही बघ,
थोडं खाली.
हो असं झाड
चिलगं नाही हो, दोघांना जायला नाही भेटणार. कसं करणार? दोघांना नाही जायला भेटणार त्यातनं.
आवडे उलटा चल, उलटा चल, उलटा चल, चल चल चल, उचल उचल उचला तुम्ही.
वरती फक्त वरती चढवस असं.
तिथं वरती चढ असतो.
हात दे, हात दे आवडे.
आवडे हात घे.
हा हात दे, आणखी एक हात पकड. करण थांब थांब थांब.
एक काम कर दे, मी घेतो. ए एक काम कर, माझ्या मानशील खांद्यावर, खांद्यावर मारशील. हा
थांब, माझ्या नाही बाबा.
माझ्या खांद्यावर
सगीन हाय ते जाम.
पाटणी बसू अण्णा तुम्ही कशी काय न्यायचे ना इथून तेच तुम्ही उठला असतो ना मी थोडा.
ना ही
नाही उठवणार हो, नाही उठवणार.
हा
पाणी पाणी नाही पिणार, पाणी नाही.
नाही थांब, उठवणार नाही ना त्यांना.
पाणी नको
थांब, चिल्ल नाही ना. पाणी अण्णा देऊ तुम्हाला?
नको, तेच राखायचं लवकर बाहेर काढतो.
चल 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 घे, चल घे, घे घे चल घे तू घे, उचल आता असे
थोडं वरती आलं असतं तिथनं कसं
देव उचल, उचल.
घे उचल आता उचल.
अरे उचल, हा कमर पकड.
पाय तू घे, तू पाय धर, एक पाय धर, एक पाय धर.
चल चल चल, जाऊ दे, चल
चल हा जाऊ दे, चल चल जाऊ दे, जाऊ दे.
चालाय सांगा नाही तर वायसा.
हा तू तू नको उभे.
ए तू घे व्हिडिओ इकडे हे कर, बॅटरी भेटो इकडं.
चप्पल घ्या, चप्पल घ्या, चप्पल घ्या, चप्पल घ्या.
मला इथलं इथं बसायला होतं. इथं पाय पाठी दे, हे पाय दे, हा दे, इकडे धरून दे.
सोड सोड सोड.
खाली येऊ दे. इथं ठेव, इथं, इथं.
बस इथं बस.
तुमच्या गावातला नंबर लक्षात आहे कुणाचा?
रोहितचा नंबर आहे काय?
रोहितचा नंबर आहे काय बघ. अण्णा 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 अण्णा
ते लाईट बंद कर.
नको, लाईट चालू असू दे. मधमाशा आहेत ना एकदम जोरात चावल्यात. झपाट.
रोहितचा पण नंबर नाही रे.
म्हणजे आम्ही इथे गाडी टाकत होतो ना तेव्हाच आपण, म्हणजे गाडी टाकायला मी सुरुवात केलेली ना तेव्हाच गेले ते अण्णा. म्हणजे अजून काळोख व्हायला पाहिजे होता, घाई केला नाही. पूर्ण येत नाही बघा, कसू लागलेत हाताला, जाम चावले रे,
कसं माहिती तुला दाखवतो का?
कसू जाम आहेत. इकडे इकडे जाम लागले तर हे बाई बाई डोळ्याला पण आहेत. थांबा थांबा थांबा, डोळा बंद करा जरा.
डोळा पण करा.
डोळ्याला पण जाम लागलेत, कसू जाम लागलेत रे. हे बघ मोठे होते मोठे होते.
मोठे मास्के होते का काय? कुठला होता?
अरे कोण तो
हाय हा निघाला
डोक्यात पण यांचे जाम चावलं
डोक्यात
कसू एकदम
असेल.
लागले ना, डोक्यात लागले.
हा डोक्यात लागले तो, डोक्यात जाम असतील.
डोक्यात जाम असेल.
हे डोक्यातला काढ, डोक्यातला काढ पहिला.
डोक्यात दिसणार ना लगेच, ते केस वीस काढायला लागतील, दिसतील त्यांच्या.
ते इस्कट इस्कट आणि केस इस्कट आणि पहिला काढ.
वरती वरती पण वरती.
हा इथं
इथे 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 लागले असतील. इथे इथे आतमध्ये थांब थांब, मध्ये मध्ये लागले. याला बसवायला लागेल रे थोडीशी. मान असेल वाटा मान हातावे हातावे
हाताच्या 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 काढ.
हातावरचं डोक्यावरच मेन काढायचं रे, ते दिसणार ना लगेच, कारण डोक्यात जाम चावतात,
नाही, पहिला डोक्याच्या काढू दे. डोक्यात थांब डोक्यातलं असं दिसत नाही हो.
डोक्यात जाम चावतात.
हे बघ हे बघ
पांढरं
हे बघ, या कानावर बघू दे.
पण
ए त्यांना उठव,
थंड पाणी पिता?
थंड पाणी पिता
त्यांना उठव, त्यांना उठव.
हा थंड
नाही पियत?
ए
नको. एक काम कर,
थंड पियत
ए उठव उठव.
ती बॉटल भर आणि पाणी पाणी आण जातो.
नाही त्यांना उठव आणि पाणी पे, पाणी.
थंड पाणी पिता नको.
नाही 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 ते पाणी, ते पाणी बॉटल.
ते चार पाच माणसं पटकन आली ना तेव्हा पटकन काम होईल, पटकन आपण जाऊ घेऊन.
अरे काय जाम लागले तिकडे.
ती काढ सगळी काढ.
बॉडी एवढी जाम चालू.
गाडी गाडी जाऊन चालू.
थांब, बस बस, पाणी नको जास्त जाऊ. पाणी नको जास्त जाऊ. तुला अजून माहित नाही झाला. आली माणसं ती बघ, या लवकर. अजून आलाय की नाही? बरा या सोहरा होता. घ्या. घ्या, उचला.
सावकाश सावकाश या.
ए, एक काम कर, खांद्यावर एका एकाने दमाने लागून घ्या. ओके, जाम चावल्या. ए असती ना, असती ना, तिथून उजेड आहे ना ते तिकडे घे. जे आपण इकडे खेकडे मगाशी ते आपल्याशी बोलून पण गेले. म्हणजे आम्ही आता कोनगा काढायला चाललोय, तर त्याला आम्ही बोललो पण आवडी पण बोलला की आता काढू नका, म्हणजे कालोख होऊ द्या पूर्ण, त्याच्यानंतर काढा. तर कालोख व्हायच्या अगोदरच त्यांनी काढला नाही, त्याच्यामुळे ते मास्क एवढ्या चावल्यात ना, एकदम बेकार वाटला. आणि करण पण घाबरला, करण फुल मी पहिल्यांदा बघितला.
पहिल्यांदा बघितला.
आवडी तू बोललास तरी, तू जाऊन जाऊ नका म्हणून बोललास ना, कालोख नाही
मग तेच ना, कालोख नाही काय नाही, ते
आधी नाही मी बोललो
काय नाही.
संध्याकाळी गेले ते.
माझे तर चावून घेतले, मला डाऊट आहे म्हणून मी वीस एक तरी कसं काढले घरी जाऊन,
हो, ह्याच्या दहा तुझ्या डोक्यात पण चावलेल्या. मग
असा वाटेल की आता.
तरी म्हणून बोललो तरी पण त्याला उचलून घेऊन आलो वरती.
झालं कंडिशन. चला आपल्या आहे ना हे गाडी विडे आहेत ना, इथंच आपण पटापट उचलू. सगळे गाडी टाकलेले आहेत, गाडी उचलून पहिला तिकडे जाऊ आपण, कारण काय माहिती आहे त्याला नेलेले आहे घरी. ओके, आपलं सगळे गाडी बिडे पूर्ण गुंडलापर्यंत ते मला वाटतं घरात पोहोचले असतील. चला जाऊ बघू पटकन. तर फायनली आहे ना पोहोचलो आपण अण्णांच्या घरी. आणि कसं माहिती आहे, दवाखान्यातून नेमकेच घेऊन आले, म्हणजे आता त्यांची तब्येत बरी आहे आणि इकडे थोडा आराम करतात ते.
मग
इकडे बघा, ते बघा हे अण्णांच्या मधमाशा बघा किती चावल्या, तिकडे बघा डोळ्याला पण चावल्यात भरपूर, म्हणजे बेकार कंडिशन होते एकदम त्यांचे तेव्हा.
हो, इकडे जरा हे तोंड.
आणि आता जरा बरे आहेत दवाखान्यातून आणल्यापासून. तर चला, आणि इकडे त्यांच्या हे आहेत मिसेस आहेत. तर पहिले पण जायचे का हे असे
हम्म.
हा
मधमाशांना? पण आता
तर
जायचं होतं.
जास्त झाला ना त्यांना,
आता जास्तच चावलं हो मला.
हम्म तर जास्त.
जास्त चावल्या.
हा.
आणि ही आपल्या गावात पण यायचेत ना तुम्ही माड वगैरे पाडायला, म्हणजे
हम्म हम्म
हा.
त्यांना पहिल्यापासून सवय आहे. पण आजचा दिवस एकदम हे होता, एकदम डेंजर दिवस होता.
हम्म. हो.
मग गावातलं माड बीड मीच पाडतो ना.
आता लय रे.
हम्म, माडबीड पाडायचे.
हा.
हम्म
पण मगाशी कंडिशन आहे ना बघितला तुम्ही, भरपूर खराब होते.
हम्म
आणि आता बघा एकदम
हम्म.
आता बरं आहे.
एकदम म्हणजे एकदम चांगले झालेत.
हो.
एकदम मस्त वाटत.
डोक्यात चावल्यात केसात ना.
डोक्यात चाललं होतं. तेव्हा हे सुनी
केसातनं केसातनं
ते आता
पडलेलं
काढले काढल्या मी.
सकाळी बघायला सांगते, ते मगाशी जाम उपटल्या तोंडाच्या हवी तोंडाच्या हाताच्या.
हो ना,
आता मस्त
हम्म
तुम्ही
बोलतायत,
आता मस्त बोलतायत.
उपटल्या नाही जाम तिथं.
हो, तिथं जाम उपटल्या डोक्यातून.
हम्म
आता मस्त बोलतायत.
हम्म, मगाशी म्हणजे बक्षीव तर डोले बिले फिरवलेले त्यांनी.
हम्म हम्म हम्म.
लय कायचं काय झालेलं त्यांनी.
इथं आणताना ते आपण शाप झेपलं होतं, ते चेपलं हे झालं.
पटकन पोरं नेला दवाखान्यात ना,
हम्म.
डायरेक्ट न्यायला त्याने तर थांबवलंच ना, त्याच कपड्यांना तसाच वलेच कपडे नेलं.
गाडीवर टाकून. मग
जा सावकाश जा
तिकडे
हो हो, चला चला,
फिर.
जाऊ नको आता.
आणि आणि रात्रीचा फिरताना जरा बेस बघा
आराम करा ना, तिथं जाणार नाही आता.
हम्म.
नाही नाही नाही.
पाया बिया खाली.
हो चला,
कारण
तुम्ही आराम करा.
आराम करा.
कारण कुठं पण राहता ना तुम्ही,
चल.
हो
पायाखाली बेस व्यवस्थित बुट
हम्म, तेच पायाखाली बघायला पाहिजे ते.
हो, तेच हो, फोटो बिटो तेच घाला.
बिट वापरा व्यवस्थित.
हो हो, चला
हा,
हा जा.
चला.
चल.